आता पकडलं का नाही मी तुले? पकडलं ना? किती वेळची इकडे लपून राहिली, तिकडे लपून राहिली, इकडे लपून राहिली. लपाछपी खेळा लागते, हा? आणि पाय कसं पकडलं मी तुले, पकडलं ना बाई पिंके? हो, पकडलं ना. आता मी राज्य देतो आणि तू लप मग, हा? 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100 अशी म्हणेन मी पटकन. हा? काय म्हणतो? 10, 20, 30, 40. थांब ना, थांब ना, मला लपू तर दे. इथंच पकडशील का मला तू? थांब ना. 10, 20, 30.
होईन माय बी, हा वाटलं नाही असं काही कारण म्हणून हे पोट्ट. हा एवढं बदमाश, अरे देवा, बोललं डोकं चाललं यानं, यानं तर लय डोकं चालवलं यानं. हा या सूर्यानं, हा विचारा विचारा पलीकडला वागलं हे आता. हा एवढं मोठं काम करून तर ठेवलंच ठेवलं, त्यातल्या त्यात तोंड दाखवायला राहिलं नाही. हा त्याच्या विचाराचं काय तर ते इथं राहिलं नाही. हा उठून पाहिलं हे, हा त्या पोरीला घेऊन उठून पाहिलं.
माय रोशनी गेली. काऊन गेली हो पोट्टे तू? काऊन गेली हो? एक वेळा सांगते तर सही वा. मला नाही सांगते तर तुझ्या मामाले सांगते, मामीले सांगते. मामीची तू जास्तच जवळची आहे, एक वेळा तर सांगते. मी रागात आमात काही बोलून दिलं असतं तू, पण शेवटी माई पोरगीच होई ना व. कायले असं केलं वा? रडू नको चंदा, रडू नको. आता तीच बदनामी होईन का? आमची बदनामी नाही होईन? माय पोरग नाही गेलं? माय तर पोरग गेलं, पोरग होई म्हणून काय झालं? हा आमची कमी बदनामी होणार आहे आता? आमची लय बदनामी होणार आहे. हा आता तुही पोरगी तर गेलीच गेली, पण माय पोरग गेला ना, कमी बदनामी होईन का? आता सूरजच्या बाबाची किती बदनामी होईल, विचार कर बरं. सूरजचा बाप चार चौघामध्ये बसते, हा कोणाचं पोरग आहे? निर्मल भाऊचं पोरग आहे, कोणाचं पोरग आहे? तसंच होणार आहे आता, तसंच होणार आहे. या पोट्टाईनं विचार नाही केला ना थोडंसं. हा हे तर उठून पळाले, पण मायबापाचा विचार करते का? थोडंसं मायबापाचा विचार करत नाही ना. पयाच्या वेळेस त्याला धुंदच राहते ना सारी, सारी धुंदच राहते, प्रेमाची धुंद. बरं, प्रेमाची धुंद म्हणता म्हणता तर देऊन राहिलं होतं ना लग्न करून. हे घाबरले, हे काही नाही झालं, हे घाबरले. त्याला असं वाटलं घरी काय माहीत पडलं तर काय करते ना काय नाही, त्याचं वाला ते होय. आ पण मले तर सांगतो या, मले नाही सांगितलं कोणच. हा आता मी ना समजावलं असतं बाकीच्याले, पण भनक लागू दिली नाही. हा मला वाटलं रोशनीचं थोडं, पण मी माझ्या डोक्यात हे आलं नाही का मीच जाऊन विचारावं बा म्हणून, काहीच नाही आलं. मी भयाळासारखीच वागली.
सांगन कोण निर्मलाबाई, निर्मलाबाई सांगन कोण? हा सांग सांग, असे कांड करून ठेवले यायनं. हा आ माई पोरगी माय एवढे काय करू आता ह्या पोरीचं? हा आजपर्यंत मी एक चापट नाही मारली तिले. हा रोशनीले जसं म्हणलं तसं वागत गेली ते. हा तिले पोरासारखी राहते तर पोरासारखी वागत गेली. माझ्या पोरापेक्षा कमी नाही समजलं मी तिले. हा कमी आहेच नाही माझ्यासाठी. पण हे पोट्टी, हा आजपर्यंत तिची माय तिले टवके टुके बोलणं चालणं मार झोड करे ना, तर मी तिच्या मायलेच बोलू. हा राहू देव दुसऱ्याच्या घरी जाते ते, राहू देव दुसऱ्याच्या घरी जा लागते, आपल्या घरी काय रे तिले त्रास देतं, काय रे तिले, असंच म्हणत राहू मी. हा ह्या पोट्टीनं आता मला नाही का नाक नाही ठेवलं. हा काय करावं आता मी, काय करू? चल बरं रोशनीच्या घरी चल.
अरे, सूरज दादा उठून पळाला, रोशनीताई उठून पळाली, सूरज दादा उठून पळाला, रोशनीताई उठून पळाली. गाडीवर बुर, गाडीवर बुर, गाडीवर बुर, उठून पळाले. मायले सांगतो मी, मायले सांगतो मी. हा, सूरज दादा कुठून पळाला? सूरज दादा उठून पळाला.
आता कधी येते रे, कधी येते रे? रात्रीपासून आपण बसूनच आहे ना सूरज, कधी येते? किती कंटाळा आला आता. माय दुखून राहिलं सगळं मागून. मग मला कधी येते आता? आता मला लय कंटाळा आला. कधी येते रे सूरज?
बस, झालं झालं झालं. आता 10-15 मिनिटाचा रोड आहे. बस, झालं झालं. आता जास्त वेळ नाही आहे, थोडंसंच वेळ आहे. झालं झालं. हो, लय वेळची बसून आहे हो तू, लय वेळची बसून आहे. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आलो आलो आलो, टेन्शन नको घेऊ. आलो आलो आलो.
ताई तर असंच म्हणून राहिला तू, आलं आलं आलं. कधी येते कधी नाही काय माहित का? किती दूर आहे सांगतही नाही, कुठं आहे सांगतही नाही.
अहो, आलो ना, आलो ना. लहान लेकरावानी काऊन करतो बा? आलो ना भयाडे. आला आता, पोहोचलोच आहे आपण. मी फोन केला होता मग आणि त्या मित्राला. हो, पोहोचलोच आहे आपण, पोहोचलोच आहे. 10-15 मिनिटं थांब फक्त आता, 10-15 मिनिटं. आलोच आहे रोशनी, एवढं नको हे करत जाऊ. आलोच आहे, मला माहिती आहे तू रात्रीपासून बसली आहे तर. त्यापेक्षा मला कंटाळा आला गाडी चालू चालू. मग रात्र चालू गाडी चालू नाही काही मामूली गोष्ट आहे का? हा, काही सोपी गोष्ट आहे का? दोन्ही हात टंगले राहते, पाय टंगले राहते. एखादी म्हणलं तर काही आलं गेलं डुक्कर मुक्कर पण पाहा लागते का? तू तरी झोपू शकली, झोपली बी तू, पण मी तर झोपलोही नाही हो. हा राणी, मी झोपलो, रोशनी, मी झोपलो का हो? हा, झोपलो का मी रोशनी? हा, किती वेळचा गाडी चालवत आहे हो रात्रीपासून? हा हो, उठून पाहिलं तर आपण पाहिलं, कोणी मागं नाही लागलं पाहिजे बा म्हणून. हा, तू तरी झोपली, मी झोपली, मी झोपलो तरी काय हो?
अरे हो, तू बरोबर आहे. तू गाडी चालवत आहे, मी झोपली, तू नाही झोपला, बरोबर आहे तू वाला. पण आता लय कंटाळा आला ना रे सूरज, लयच कंटाळा आला ना मला. मागून लय दुखून राहिलं ना माया, काय करू मी? आम्हाला असं वाटू राहिलं, नाही तर मग थोडीशी गाडी तरी थांबव इथं, थोडंसं थांबतो तरी, पाय तरी मोकळे करतो रे. गाडीवर बसणं ही सोपी गोष्ट नाही, आज मला माहीत पडलं. हा, अर्ध्या एक घंट्यासाठी त्या गाडीवर बसलं तर काही वाटे नाही. आता एवढं रात्रभरापासून, आता किती वाजले? दुपारचे 4 वाजून राहिले. हा, अन किती वेळ झाला रे सूरज? पाय बरं, तूच चालून राहिला, बरोबर आहे, पण मग मला बसायची सवय नाही आहे ना रे एवढ्या वेळपर्यंत सूरज. आणि अशा ह्याच्यात तर पाय बरं, विचार कर बरं, मग कशान काही झालं तर? त्याच्यासाठी तर आपण उठून पळालो रे, त्या लहानशा याच्यासाठी, जीवासाठी. आणि काय झालं गेलं म्हणजे मग रे?
थांबलो असतो मी. हा, पण इथं सामसूम रोडमध्ये कुठं थांबतो? आपल्यासाठी हे गाव नवीन आहे. हा, आता 10-15 मिनिटाचाच रोड आहे ना. हा, 5 मिनिटात निघून गेले, 10 मिनिटच राहिले. 10 मिनिटं थांब. एवढ्या वेळपर्यंत तू तर हे केलंच आहे, हा, वाट पाहिलीस. आता थोडंसं नाही चालणं होत का त्याकडून? म्हणजे थोडंसं गाडीवरच बसणे आहे ना, थोडंसं चाल, बस झालं. थोडंसं बस, जास्त नाही, 10 मिनिटं, 10-12 मिनिटं बस. बस, पोहोचलोच आहे आपण. टेन्शन नको घेऊ. बोलता बोलता आपण पोहोचू नाही जाऊ. तू काही गोष्टी सांग, नाही तर मग झोपून जा माझ्या खांद्यावर.
राणे, आय राणे, बाई राणे, आय अंता, अनिल, बाहेर ये गा, बाहेर ये बरं, थोडसा बाहेर ये.
ए अनिल, अनिल, ए अनिल. काय झालं का निर्मल भाऊ, काय झालं का? एवढीच्या एवढी माझ्या घरी आली, काय झालं? काय झालं का निर्मल भाऊ, काय झालं?
अनिल भाऊ, राणीला बोलवा बरं, राणीला बोलवा, राणीला बोलवा, मला काहीतरी विचारायचं आहे राणीले, बोलवा बरं.
काहून काय केलं राणीनं? राणीनं काय केलं? एवढे जण आले, राणीले बोलवा बोलवा, काय झालं? काय केलं माझ्या पोरीनं? हा, काय केलं निर्मलाबाई? काय केलं माझ्या पोरीनं? राणीनं काय केलं?
काही नाही, तू थोडसा बोलव तर सही. बोलव राणीला, बोलव राणीला, बोलव बरं.
राणी, अरे राणी, राणी, बाई बेटा रानू, इकडे ना, बाहेर ये.
काय झालं बाप्पा, एवढेच्या एवढे माझ्या घरी चाले? काय झालं रे बापा, काय झालं? हे मी ना काल रोशनीविषयी त्या दिवशी तसं म्हणलं म्हणून काही चंदा सर्वेच्या सर्वेला घेऊन आली माझ्या घरी. हा, काही दवाखान्यात नेलं होतं का? काही निघालं नाही का? निघालं नाही तर चांगलीच गोष्ट आहे, पण एवढं काही यायची गरज नाही माझ्या घरी. हा बरं, निर्मला बाई बी आली आणि निर्मल भाऊ बी आले, काय झालं आणि काय नाही?
राणी इकडे ये बरं, इकडे ये बरं, इकडे ये रे बा राणी इकडे.
राणीला बोलून राहिले, राणीने काय केलं? चाल बरं हो राणी, काय झालं होतं? काय झालं काकू? निर्मला काकू, काय झालं जी? काय झालं? मी काय केलं? आणि तू मला काऊन बोलून राहिले होते? काय झालं जी काकू? राणी, तुला एक गोष्ट मी सांगतो, तू मला फक्त खरं खरं बोल, याच्यात ऊ नाही चू नाही आणि कू नको करू. हा, तुले सांगतो मी. हा प्रकरण एवढं वाढून राहिलं, तुले सांगतो, तू काहीच नको खोटी बोलू, खरं खरं सांग मला काय झालं काय नाही झालं. तू त्या दिवशी रोशनीला गेली होती ना, दवाखान्यात घेऊन गेली होती ना? आ मग मला खरं खरं सांग, पाय खोटी नको बोलू. तू त्या रोशनीची मैत्रीण होय, मला माहीत आहे, चांगल्या मैत्रीण आहे तुम्ही, चांगली गोष्ट आहे. पण कसं आता का नाही मैत्रीणपेक्षा जास्त ना आमच्या इज्जतीची फिकर कर तू. आमच्या इज्जत डावपर लागलेली आहे, अशी टंगणीवर लागलेली आहे आमची इज्जत. हा, तूही एका तूही बा, तुले माय आहे, तुले बाप आहे. हा, तू बी कोणाची नाही कोणाची पोरगी होय, तशी ते रोशनी बी चंदाची पोरगी होय. हा, ते पाय कशी लढून राहिली, पाय पाय कशी लढून राहिली ते. हा, तुला चांगली समजवतो मामी बाई. राणी सांग मा, मला खरं खरं सांग मा.
राणी, राणी खरी खरी सांग, राणी खरी खरी सांग, तू त्या दिवशी घेऊन गेलती का नाही घेऊन गेलती रोशनीले? दवाखान्यात गेलती का नाही गेलती ती पोट्टी? हा, तिने गोळ्या फेकल्या का काय केल्या काय नाही, काय समजून नाही राहिलं. तू सांग, काय सांगितलं होतं ते डॉक्टरनं? डॉक्टरनं सांगितलं काय मला? खरं खरं सांग, आता लपू नको ठेवू राणी. तू त्या दिवशी गेलती ना, पाय खरं सांग. तू यावल्या आईनं मला वेगळं म्हटलं होतं, अंताचं बरोबरच निघालो अंता, खरंच हो तुझ्याच बरोबर होतो, आम्ही तुझ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे नव्हतं अंता. राणे सांग व राणे सांग, काय झालं होतं दवाखान्यात? तू गेलती नाव घेऊन?
गंगीमुळे होय सगळेच्या सगळे, ह्या गंगीमुळे होय. या गंगीनं मले ना असं भडकवलं, असं भडकवलं ना, मी माया पोरीचं अशी गेली नसती माई पोरगी, उठून पळाली नसती माई पोरगी,
उठून पळाली नसती. या गंगीनं नालायकी बाई मायवाल्या पोरीचं मला बडाव चढाव करून सांगितलं वानते तुझ्यावाल्या विषयी, म्हणून मला राग आला. तुला चांगल्या ह्याच्यात मला येऊन सांगितलं असतं तर मी ना ऐकलं ना ऐकलं असतं मला. तुझ्या पाहिले ते गंगी आली मला काही काही सांगून दिलं तुझ्याविषयी, बदनामी करते ना, असं करते न तसं करते करू करू. बरं आता माई पोरगी सूरज सोबत गेली ना हो बहीण व अंता. राणी सांग ना व, तुला माहित असेल तर सांग ना व राणी, रोशनी कुठं आहे तर.
हा? रोशनी सूरज उठून पळाले? अरे बापरे, कधी पळाले होते? कधी पळाले होते चंदा?
रात्रीच गेले होते दोघंच्या दोघंही, काल रात्री गेले, म्हणून तर राणीला विचारायला आलो आम्ही. पण काकू, मला सांगितलंच नाही जी रोशनीनं, मला आताच माहित पडून राहिलं काकू. मला काय विचारता जी तुम्ही सगळे माझ्याच घरी आले जी. मला काहीच नाही माहित जी, मला माहितच नाही. रोशनीनं मला सांगितलंच नाही ते जाणार आहे म्हणून. सूरजने नाही सांगितलं, खरंच नाही सांगितलं निर्मला काकू. मी माझ्या बाबाची शपथ घेऊन सांगतो लगेच, मला काहीच नाही माहिती, खरंच नाही माहित. आणि मला माहित असतं ना तर मी तिला समजावलं असतं, आईले नाही तर माझ्या बाबाले तरी सांगितलं असतं, काही नाही काही केलं असतं, पण जाऊ नसतं दिलं जी. निर्मला काकू, मला माहितच नाही, मला फक्त एवढंच माहित आहे का ते काय? ते काय? सांग पटकन सांग राणे, ते काय? ते काय? लवकर सांग, नाही तर झापाडी देईन मी ते आले आता राणे.
हो इकडे राणे, राणे आलं बाय, राणे आलं बाय तू. निर्मलाबाई, तूही निर्मल भाऊची लई इज्जत करतो मी. हा, माया पोरीला हात लावायचा नाही. हा, तुया पोरगं गेलं आणि चंदाबाईचं पोरगी गेली, याच्यात राणीची काय गलती आहे? आणि तिच्या काऊन झापाडीच मारशील? मी ना तिला आजपर्यंत एक चापट नाही मारली आणि तू माया पोरीला मारून राहिली. हा, हे काय होय? हा, चांगल्या याच्यात विचार ना तिला काय विचारायचं आहे तर. हा, काय विचारायचं आहे तर चांगल्या याच्यात विचार. हे कोणते शब्द आहे मारायचे?
अरे बापा, आता तो तिचा बाप होय. राणीच्या बापाच्या समोर राणीले माराची गोष्ट करन तर तो चिडणार नाही? आणि चिराची चिरत होत स्वतःच एक चापट नाही मारली आजपर्यंत तिले, राणीले. आणि तो कोणाचं ऐकन राणीसाठी? हा, तो ऐकणारच नाही. निर्मलाबाई एवढी समजदार आहे आणि जाऊ दे, गलती झाली असेल तिच्याकडून, पोरगं गेलं आणि तिचं उठून पळ.
तसं नाही, तसं नाही अनिल, तू समजून नाही राहिला. तिला झापाडीत म्हटल्याबरोबर मी मारणारच आहे का खरं? ते खरी बोलली पाहिजे म्हणून होय. आणि राणीला सगळं माहित आहे, सगळं माहित आहे. हा, राणी सांगून नाही राहिली.
राणे, तुला काय काय माहित आहे? काय काय माहित आहे? आणि तू काऊन पडली ह्याच्या मधात? हा, ते निर्मला बाईचं पोरगं, ते चरण भाऊची पोरगी पाक बसले असते. हा, तुला काय घेणं देणं चाललं होतं? काय तुला याच्या मधात पडली तू? हा, काय घेणं देणं चाललं होतं तू? हे बाय, तुले राणे मी आता काय बोलू? हा, तुले काय घेणं देणं होतं का? काय घेणं देणं होतं का? आणि काय माहित आहे तुले? सांग, पटकन सांग, पटकन सांग. म्हणजे त्या लेकराले पाले बरं होऊन जाते. पटकन सांग, तुला माहित आहे का ते कुठं आहे तर? कुठं आहे तर माहित आहे का बा? बाई रानू, सांग ना, सांग ना, सांग ना, भिऊ नको. मी आव ना, मी आव ना त्यासोबत. सांग, मला माहित आहे माय लेकरू कसं आहे आणि कसं नाही येतं. माय लेकरू समजदार आहे आणि माय लेकराला माहित असतं तर जाऊन असतं त्याला, म्हणून मला विश्वास आहे, पण यायला विश्वास नाही आहे ना. तू सांग, तू सांग.
बाबा, मला काहीच नाही माहित बाबा, मी खरंच सांगून राहिलो. फक्त मला एवढंच माहित होतं का रोशनी.
आता कसं सांगू बाबा, तुम्ही मला बोला.
नाही बोलत, नाही बोलत राणे, तुला काहीच नाही बोलत, काहीच नाही बोलत तुला राणे, एक शब्द नाही बोलत. फक्त खरं खरं सांग, खरं सांग, खरं खरं सांग. यायले नको सांग, मला सांग, मला सांग, मी तुला काहीच नाही म्हणत. फक्त खरं सांग ना, सांग ना रानू, काय काय झालं? हा, काय माहिती आहे तुला रोशनीबद्दल? काय माहिती आहे? हा, सांग.
बाबा, बाबा, मी खरं खरं सांगून राहिली, खोटी नाही बोलून राहिली. रोशनी प्रेग्नेंट आहे बाबा, पण नाही का मी तिला दवाखान्यात घेऊन नाही गेली. मी नाही गेली होती, फक्त तिच्या सोबतच गेली होती. पण ते बर्थडे होता तिच्या मैत्रीणचा, तर बर्थडेसाठी गेली आणि तिकडून तिकडं दवाखान्यात गेलो होतो, पण नाही का मी ना तिला दवाखान्यात नाही नेलं बाबा, सूरजनं नेलं. त्या दिवशी सूरज सोबत होता आणि सूरजनंच नेलं. ते दोघंच जण गेले होते डॉक्टरींजवळ, मी बाहेरच होती, मी तिथं गेलती नाही बाबा, फक्त मी ऑटोत बसून होती आणि सूरजनं रोशनीच गेले होते दवाखान्यात. काय झालं काय नाही, फक्त ते डॉक्टरीन म्हणे रोशनीची वय लय कमी आहे म्हणे. हे दोघे जण तिथं सगळ्यांनी पाडायला गेले होते बाबा.
आता हो माय, आता हो, पाय हो, पाय हो चंदा, मी म्हणलं होतं ना तुले, मी म्हणलं होतं ना हो, तू माया मतानं ऐकलीच नाही हो. पाय हो, मले काय त्या पोरीचं वाईट नाही करायचं होतं, नाही मले बदनामी करायची होती बिचारे. हा, आणि तू माया मतानं ऐकलं असतं ना, अन कालच्या कालच तू आमच्या सोबत चालली असती ना, ते एवढं झालं नसतं, एवढं झालं नसतं.
त्या पोरीची गलती आहे ना हो? हा, त्या पोरीची गलती नाही का व? हा, अंता हिने माहित होतं सर्व काही, मग हिनं सांगायला पाहिजे नव्हतं ना, सांगायला पाहिजे नव्हतं का?
काकू, काकू, मला माहित होतं, पण रोशनी म्हणे मला सांगू नको म्हणे, मला तिनं शपथ दिली माझ्या बाबाची आणि सूरज नाही शपथ दिली. मला म्हणे तू सांगू नको, ते अंगावर काहीच येऊ देत नाही म्हणे, फक्त तू सोबतच ये म्हणे. म्हणून मी ना नाही सांगितलं. मला वाटलं का वयन बरोबर यायचं, मला हे नाही माहित होतं का हे उठून पळन म्हणून. अगर उठून पळन बा म्हणून हे माहित असतं तर मी सांगितलं असतं, माझ्या घरी तरी सांगितलं असतं काकू. ते पाडायला गेले होते तेवढंच माहित आहे मला. अरे देवा देवा, पाय हो देवा, पाडायला गेलते का हो हे राणे? पाडायला गेलते आणि काय म्हणे मग, पाडलं का? काय म्हणे पण, पाडलं, पाडलं? नाही काकू, ते डॉक्टरीन म्हणे रोशनीचं वय कमी आहे म्हणे, कमी जास्त होऊन जाईल म्हणे, तिले 3 महिने झाले. हा, 3 महिने? 3 महिने झाले? बापरे, 3-3 महिने झाले? हो काकू, 3 महिने झाले. रोशनीचं पाडणार होते, पण नाही का डॉक्टरींना नाही म्हटलं. डॉक्टरीन म्हणे, "अन तुम्ही जर म्हणे पाडलं म्हणे आता तर समोर राहणार नाही म्हणे, तुम्हाला लवकर लय तकलीफ जाईल म्हणे, मग राहिले म्हणे. आणि म्हणे ही रोशनी म्हणे कमी वय आहे म्हणे रोशनीचं, तर नका पाडू म्हणे." मग यायनं बदलून टाकलं यायचं वालं मन. आणि मग हे म्हणे पाडत नाही म्हणे, तर
मला वाटलं का घरी सांगन बा, आता यायच्या जवळ दुसरा पर्याय नाही आहे घरी सांगण्याशिवाय. मी म्हटलं 2-4 दिवस झाले का सांगन म्हटलं हे, पण नाही का सूरजचं काय चालू होतं काय नाही, तर मला वाटलं का हे घरीच सांगन कोणाच्या हातून बा, असं वाटलं. मला नाही माहित होतं हे उठून पळेन म्हणून.
च्या बहीण मायबीन पोट्टी, हा तुझे लग्न झालेलं आहे आणि तुला अक्कल नाही का हो राणे? हा, अक्कल नाही का तुले? हा, घरी सांगतील त्या माझ्याजवळ सांगते ना. हा, आता ते पोरगी पळून गेली आणि ते पोरगं दोघे जण उठून पळाले. हा, तू जर सांगते तर आता ते त्याच्यावर लक्ष ते पकडलं असतं ना. हा, जाऊन असतं दिलं ना, तुम्ही सांगितलं असतं बरोबर तर. हा, ते काय आता तू ना, तुला मारलं नाही मी आतापर्यंत एक चापट, पण आता असं म्हणून राहिलं तुला सनकन द्या गालाखाली, या गालावर अशी सनकन द्या.
बाबा, मला माहित नव्हतं ना बाबा ते जाणार म्हणून, म्हणून मी नाही सांगितलं. मी म्हणलं हे दोघं जण सांगणार म्हटलं, आणि मी जर सांगितलं असतं तर चंदा काकू जशी आईले वाईट समजून राहिली होती तशीच मग मला बी म्हणलं असतं ना चंदा काकू ना. हो, ते बी आहे, ते बी आहे म्हणा. आता हे सगळं घडून राहिलं हे चंदामुळेच होय. वेळेवर हिनं ऐकलं असतं ना तर कालच्या कालच दवाखान्यात नेणं झालं असतं. मी होतीच ना मग सोबत. हा, काल भाजीपाल्याला गेलतो आम्ही तर मी सोबतच होती ना, तेव्हाच झालं असतं ना. नाही, हे चंदाचा दिमाग चालत नाही ना, हिचा वाला आसमानावरच दिमाग राहते. हिनं हिच्यामुळे झालं सगळे. हा, आता मला काय माहित हो असं होणार म्हणून, मला काय माहित हे चाललीच जाईन बा म्हणून. काकू, मला खरंच माहित असतं, तुम्ही सांगितलं असतं, मी स्वतःच जाऊन असतं त्यांना. जायच्या पहिलेच मी ना सांगितलं असतं तुम्हाला. मला नाही वाटत ते दोघं जण गेले पाहिजे बा म्हणून. मला काय माहित होतं ते जाणार म्हणून. अगर जाणार असते तर मी खरंच सांगितलं असतं तुम्हाला, येऊन सांगितलं असतं का रोशनी पाहणार आहे बा म्हणून. हो, आम्हाला माहित आहे तू कशी पोरगी आहे तर आम्हाला माहित आहे, म्हणूनच तुला विचारायला आलो. पण तुला बाई, तुला हे सांगायला पाहिजे होतं ना मा, का रोशनी गरोदर आहे म्हणून तू सांगायला काय झालं? हा, काय झालं तुला सांगायला? हा, आता पाय बरं, आता ते उठून पळाले तर वेळेवर माहीत पडलं असतं ना तर आम्ही काही नाही काही केलं असतं ना, काही नाही काही केलं असतं, तू सांगितलं असतं. काकू, ते लय घाबरले होते ना जे दोघे जण लय घाबरले होते. तर मग आता ते घाबरले तर मी बी भेली, मला भेव लागला. मी म्हटलं मी जर सांगेन आणि हे लोक नाही सांगत तर मग मलाच बोलन म्हटलं हे, आणि तुम्ही लोक बोलणार म्हटलं, मले माझ्या गोष्टीवर विश्वास नाही ठेवणार म्हटलं, जसं माझ्या आईवर विश्वास नाही ठेवला तसं.
पाय हो निर्मलबाई, पाय आता का आता मारतो काय माझ्या पोरीले सांग.
तू भल्ला एकाच गोष्टीचा पालारा लावतो बापा अनिल. हा, मी फक्त एकच म्हटलं त्या पोरीला एक चापट मारतो म्हणून. माय पोरीसारखी नाही आहे का रे तुझी पोरगी? हा, मी मारू शकत नाही का? माय पोरगी असती तर मी मारलंच असतं ना. मग पोरीसारखी आहे तर एक चापट मारली असती तर मी काय लय वाया गेलं असतं का? काही पण वेळ नाही का पाहत, काळ नाही पाहत. तुही पोरगी लाडाची आहे मला माहित आहे ना. हा, माहित आहे मला राणी तुझी लाडाची आहे बा म्हणून. मग काही एखाद्या चापटीनं मी खरंच मारलंही असतं का तिले? काही लावतं आपलं.
तसं नाही निर्मलाबाई, पण माझ्या पोरीला मारायची काही गरज आहे का? हा, सांग बरं. तिने माहित होतं, आता सांगितलं ना तिने सर्व. काय रे अनिल, तू काय लावलं रे तू नाही? मारलं मारलं मारलं. इथं आम्ही कोणत्या टेन्शनमध्ये आहे, तू आपलं चालू.
चला बरं घरी चला, फोन गिन लावून पाहू तर माहीत पडून कुठं आहे काय आहे तर. मला तर वाटत नाही आता भेटन म्हणून ते.
का मी ना फोन लावला होता रोशनीले, रोशनीले फोन लावला आणि सूरजले बी फोन लावला, पण ते दोघे जण उचलून नाही राहिले. आणि रोशनीचा तर स्विच ऑफच आहे, पण सूरजले लावला होता तर सूरज उचलून नाही राहिला फोन. तुला कायले लावला होता? तू तर म्हणतो तुला माहित नाही उठून पाहिले बा म्हणून. नाही काकू, रोशनीचे का नाही माझ्याजवळ सामान आहे ना, तर ते द्यायचं होतं, पण रोशनीचा फोन लागून नाही राहिला होता. तर मी म्हणत होती का रोशनीचा फोन लागन बा सूरजले, तर तिले सांग बा माझ्या घरी आले, हे सांगासाठी मी फोन लावला होता तिले. मला तर काही माहीतच नाही, तुम्ही आले तेव्हाच माहित पडलं.
बरोबर बेटा, जाऊ दे जाऊ दे, तू टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ. तुझे का आम्ही काही करून राहिलो का? त्या बाप जास्तच हे करते. तुला काय म्हणून राहिलो होतो, तू आमच्या पोरीसारखीच आहे, तुला माहित असतं तुला सांगितलं असतं. आम्हाला माहित नाही ना, आम्हाला समजत नाही का? हा, बोलल्यावरून समजते ना माणूस. हा, का पोरगी खरी बोलून राहिली, खोटी बोलून राहिली. चला बरं, चालू चालू चंदे घरी चल चल चल, देवाला घेऊन फोन करून पाहतो. चल चल, त्याच्यावाल्या ओळखी पाळखीनं माहीत पडन तर माहीत पडन, चल.